बहुजन समाज पार्टीचे मुख्य राष्ट्रीय कोऑर्डिनेटर आदरणीय आकाश आनंद साहेब, बहुजन समाज पार्टीचे महाराष्ट्राचे प्रा प्रभारी आदरणीय खासदार राजाराम साहेब, या कार्यक्रमासाठी जे प्रामुख्याने उपस्थित आहेत आणि ज्यांनी महाराष्ट्रामध्ये ही चळवळ उभी करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतायत ते तुमचे माझे आपले सर्वांचे नेते महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय डोंगरे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले बहुजन समाज पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे प्रभारी आदरणीय जाधव साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी राजाराम पाटील साहेब, त्याचबरोबर जयमंगल धनरा साहेब, त्याचबरोबर माननीय दयाल साहेब, त्याचबरोबर या जिल्ह्याचे प्रमुख किर्तावडे साहेब, राजेश चन्ना जयस्वार साहेब, या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने सर्वांचे मार्गदर्शक असलेले सन्माननीय बनसोड एम एन बनसोड साहेब, हा कार्यक्रमाची रूपरेषा ज्यांनी प्रामुख्याने केली ते सन्माननीय भालेराव साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेल्या सन्माननीय निवेदिता जाधव मॅडम आणि या जिल्ह्याचे जिल्हा कमिटीमध्ये जे प्रामुख्याने जे मेहनत घेत आहेत त्याचबरोबर काळे साहेब, त्याचबरोबर माननीय राजेश जयस्वाल, त्याचबरोबर राजेश जयस्वाल, त्याचबरोबर नसीमभाई शेख आणि या संपूर्ण ठाणे जिल्ह्याचे सर्व जिल्हा प्रभारी, सर्व विधानसभा अध्यक्ष आणि प्रमुख कार्यकर्ते मित्र, या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून आज आरक्षण परिषदेसाठी आपण सगळे लोक उपस्थित झालोय. आज या जिल्ह्यामध्ये जी आरक्षण परिषद सुरू होतीये त्याची सुरुवात सन्माननीय डोंगरे साहेबांनी याच कोकण झोनमध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या स्मृती दिनाला सहा मे रोजी आरक्षण परिषद घेतली होती आणि ती आरक्षण परिषद प्रामुख्याने साहेबांनी ओबीसीसाठी घेतली होती. बहुजन समाज पार्टीचे ज्येष्ठ मार्गदर्शक नेते कोकण झोनचे सन्माननीय राजेंद्र आहिरे साहेब यांनी तो कार्यक्रम चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी पार पाडला. त्या कार्यक्रमानंतर माननीय डोंगरे साहेबांनी मला कोल्हापूरला जायला सांगितलं आणि कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण एक त्यांना अभिवादन करून छत्रपती शाहू महाराजांप्रती आपण कृतज्ञता व्यक्त केली. या देशामध्ये छत्रपती शाहू महाराजांप्रती जर सर्वात जास्त कृतज्ञता कोणी व्यक्त केली असेल तर ते बहुजन नायक मान्यवर कांशीराम साहेबांनी आणि आदरणीय बहीण कुमारी मायावतीजींनी. आरक्षणाला शंभर वर्ष झाले असताना मान्यवर कांशीराम साहेबांनी आदरणीय बहीण कुमारी मायावतीजींनी त्या ठिकाणी येऊन आरक्षण दिन आजचा सव्वीस जुलैचा त्या ठिकाणी कार्यक्रम घेतला आणि साहेबांनी आणि बहीणजींनी छत्रपती शाहू महाराजांनी जे आमच्यावरती उपकार केलेले आहेत त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी देशातले लाखो लोक त्या ठिकाणी जमवले आणि शाहू महाराजांना अभिवादन केलं. त्या कार्यक्रमासारखा कार्यक्रम आपण नाही करू शकलो, पण डोंगरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण त्याच्या एक टक्का कार्यक्रम आपण मागच्या सव्वीस जूनला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपण केला. त्याच्यानंतर आजची जी परिषद होती हा त्याच कार्यक्रमाचा एक भाग आहे की या कोकण झोनमध्ये आज आपण ही आरक्षण परिषद घेतोय आणि आरक्षण या विषयावरती आपण या ठिकाणी विचार मंथन करतोय. मित्र हो, हा आरक्षण विषय जो आहे तो या जिल्ह्यातल्या लोकांनी आरक्षणाची सध्या परिस्थिती, ई डब्ल्यू एसचं आरक्षण, एन ई पी आरक्षण धोरणाविरोधाचे परिणाम, यू पी एस सी मधील जातीवाद, लॅटरल एंट्री आणि उपवर्गीकरण आणि उपवर्गीकरणा मागचं राजकारण, एवढे सगळे विषय घेऊन हा आजचा कार्यक्रम घेतलेला आहे. मी सुरुवात करत असताना मी तुम्हाला सांगू इच्छितो की आज आपण सव्वीस जुलैला या ठिकाणी बसलोय. आज नंतर चार दिवसानंतर, फक्त चार दिवसानंतर एक ऑगस्ट पंचवीस असणार आहे आणि एक ऑगस्ट चोवीस रोजी या देशामध्ये देशाच्या सुप्रीम कोर्टाने आरक्षणासंदर्भामध्ये एक फार महत्त्वाचा निर्णय या देशामध्ये जाहीर केला. या देशामध्ये शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबमध्ये आरक्षणामध्ये वर्गीकरण आणि क्रिमी क्रिमिलेयर या दोन गोष्टी कोर्टाच्या माध्यमातून या देशामध्ये शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब वरती लादण्यात आल्या.
तुम्हाला मी सांगू इच्छितो की एकोणीसशे दोन साली तुमच्या माझ्या संदर्भामध्ये जी जबाबदारी छत्रपती शाहू महाराजांनी पार पाडली, एकोणीसशे बत्तीस साली जी जबाबदारी तुमच्या माझ्या संदर्भामध्ये गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पार पाडली, किंवा जी जबाबदारी अकराशे ब्याऐंशी साली राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंनी हंटर कमिशन पुढे पार पाडली, एकोणीसशे छप्पन नंतर जेव्हा जेव्हा या देशामध्ये आरक्षणावरती घाला आला त्यावेळी जी जबाबदारी बहुजन नायक मान्यवर कांशीराम साहेबांनी पार पाडली, तीच जबाबदारी या देशामध्ये मागच्या वर्षी जेव्हा एक ऑगस्टला जेव्हा निर्णय आला कोर्टाचा, त्यावेळी सामाजिक परिवर्तनाच्या महानायिका परमादरणीय बहनकुमारी मायावतीजींनी पार पाडली. देशामध्ये एक ऑगस्टच्या निर्णयानंतर आदरणीय बहनकुमारी मायावतीजी पहिल्या नेते आहेत की त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि संपूर्ण देशामध्ये त्या निर्णयाचा विरोध केलेला आहे.